मुळशी तालुक्यातील निवे सारोळे गाव परिसरात बिबट्याची दहशत. दिवसा शेळ्या कोंबड्या फस्त करत असून एक शेतकरी महिला थोडक्यात बचावली. त्यामुळे येथील ग्रामस्थ भीतीच्या छायेत आहेत. येथील शेळ्या, मेंढ्या तसेच कोंबड्या बिबट्याने फस्त केल्या. सरुबाई शिंदे यांच्या अंगावर बिबट्या धावून आल्याचा दावा या महिलेने केला. या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली असून मुळशी विभागाची पथके या बिबट्याच्या शोधात या गावात आली. तर दुसरीकडे वन विभागाच्या निष्कर्षानुसार हा बिबट्या 1 वर्षाच्या आतील असून तो त्याच्या आईपासून लांब झाल्याने तो दिवसाही सैरावैरा धावत आहे. मात्र हा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून निवे सारोळा या गावाच्या एका ग्रामस्थांच्या मोबाईलमध्येही दिसून आला. मुळशी विभागाने ग्रामस्थांना आवाहन केलंय, एकटे कोणीही घराबाहेर पडू नये किंवा लहान मुलांना अंगणात एकटे सोडू नये.